नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या जन्मवर्षाच्या शेवटच्या अंकामध्ये तुमच्या मागील जन्माच्या रहस्यांची किल्ली लपलेली असू शकते ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की हा शेवटचा अंक तुमच्या पूर्वजन्माशी संबंधित माहिती प्रकट करू शकतो तुम्ही तुमच्या मागील जीवनाच्या आठवणी कौशले किंवा आव्हाने या जन्मातही घेऊन आले असाल या ज्ञानाच्या आधारे तुम्ही तुमच्या जीवनातील घटनांचे आणि प्रवृत्तींचे आकलन करू शकता प्रत्येक अंक म्हणजेच शून्य ते नऊ एक वेगळी प्रतिकात्मक आणि कर्मिक ऊर्जा दर्शवतो त्याचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर आव्हानांवर आणि संधींवर होतो त्यातील पहिला अंक म्हणजे शून्य पनंत शक्यतांचा अंक जर तुमच्या जन्मवर्षाचा शेवटचा अंक शून्य असेल तर तो अनंत शक्यतांशी तुमचा खोल संबंध दर्शवतो ज्योतिषशास्त्रात शून्यला ब्रह्मांडीय शक्ती अनंतता आणि पुनर्जन्माचे प्रतीक मानले जाते ही संख्या शून्यता आणि जीवनाच्या चक्राचे प्रतिनिधित्व करते मागील जन्मात शून्य असलेल्या आत्मा ऋषी तपस्वी किंवा विद्यांचे ज्ञानी असतात जे अस्तित्वाच्या अनंत प्रवाहाशी जोडलेले असतात त्यांचा हेतू भौतिक गोष्टींपलीकडे पाहणे गूढ तत्वज्ञानाचा शोध घेणे आणि आत्मसाक्षात्कार प्राप्त करणे हा असतो सध्याच्या जन्मात हा आध्यात्मिक दृष्टिकोन सत आत्मशोधाच्या रूपाने प्रकट होतो तुम्हाला कदाचित समाजाशी फारसे जोडलेले वाटत नसेल कारण मागील जन्मात तुम्ही ध्यानधारणा आणि ज्ञानाच्या शोधात एकाकी वेळ घालवला असेल सध्याच्या जीवनावर प्रभाव तुम्हाला तुमच्या अंतर्गत आणि बाह्य जीवनामध्ये संतुलन साधायला शिकावे लागेल अनेकदा शून्य असलेल्या व्यक्तींना असे वाटते की त्यांचे जीवन भौतिक गोष्टींनी परिभाषित होऊ शकत नाही तुमची आत्मा सतत नवीन अनुभवांचा शोध घेत असते त्यामुळे स्वतंत्रतेची भावना येते पण कधीकधी अनिश्चितता आणि दिशाहीनतेचा संघर्षही होऊ शकतो तुम्ही इतरांना मार्गदर्शन करून त्यांना जीवनाचा उद्देश आणि संतुलन शोधण्यास मदत करू शकता तुम्ही ज्ञानदीपाप्रमाणे असता जो आत्मशोधाच्या प्रवासात असलेल्या लोकांना दिशा दाखवतो अंक एक नेतृत्व आणि प्रेरणेचा अंक जर तुमच्या जन्मवर्षाचा शेवटचा अंक एक असेल तर तो नेतृत्व स्वायत्तता आणि दृढसंकल्पाचे प्रतीक आहे पूर्वजन्मात अशा व्यक्ती सहसा राजे क्षत्रिय सेनापती किंवा प्रभावशाली व्यक्ती असतात त्यांच्याकडे जलद आणि प्रभावी निर्णय घेण्याची क्षमता असायची सध्याच्या जीवनावर प्रभाव तुमच्यामध्ये एक नैसर्गिक नेतृत्व गुण असतो तुम्ही लोकांना प्रेरित करू शकता समूहांचे नेतृत्व करू शकता आणि आव्हानात्मक परिस्थितीत मार्गदर्शन करू शकता तुमच्या निर्णयक्षमतेचा उपयोग समाजासाठी आणि स्वतःच्या यशासाठी करू शकता ही नेतृत्व ऊर्जा तुमच्यासोबत जबाबदारीही घेऊन येते मागील जन्मांमध्ये शक्ती आणि नियंत्रणाची तीव्र इच्छा असण्यामुळे कदाचित अशा निर्णयांना जन्म मिळाला असेल ज्याचा इतरांवर नकारात्मक परिणाम झाला असेल सध्याच्या जीवनावर प्रभाव त्यामुळे या जन्मात तुम्हाला तुमच्या शक्तीला सहानुभूती आणि करुणेसोबत संतुलित करायला शिकावे लागेल तुमच्यासाठी हे महत्वाचे आहे की सफलतेची व्याख्या फक्त विजय मिळवण्यापेक्षा अधिक खोलवर समजून घ्यावी हे नेतृत्व म्हणजे केवळ यशस्वी होणे नव्हे तर प्रेरित करणे मार्गदर्शन करणे आणि इतरांच्या उन्नतीत योगदान देणे हाही त्याचा एक भाग आहे तुमचे जीवनमूल्य म्हणजे करुणामय नेतृत्व स्वीकारणे आणि समाजावर सकारात्मक प्रभाव टाकणे जेव्हा तुम्ही इतरांच्या सेवेसाठी नेतृत्व करता तेव्हा तुमची आत्मा सर्वात जास्त समाधान आणि संतुलन प्राप्त करते अंक दोन जर तुमच्या जन्मवर्षाची शेवटची संख्या दोन असेल तर ही संख्या शांतता स्थापन करणाऱ्या मध्यस्थ आणि मार्गदर्शकाच्या भूमिकेचे संकेत देते ही संख्या असलेले लोक मागील जन्मांमध्ये संघर्ष सोडवणे शांतता प्रस्थापित करणे आणि लोकांना एकत्र आणण्याचे कार्य करत असत सध्याच्या जीवनातील प्रभाव ही ऊर्जा तुमच्यात सहजपणे परिस्थितीचे दोन्ही पैलू समजून घेण्याची नैसर्गिक क्षमता निर्माण करते आणि तुम्ही इतरांना शांतीचा अनुभव देऊ शकता तुमची आत्मा संतुलन आणि सुसंवादाची सत शोध घेत असते मात्र ही प्रवृत्ती कधी कधी तुम्हाला स्वतःचे रक्षण करणे किंवा स्वतःच्या मर्यादा निश्चित करणे कठीण जाऊ शकते मागील जन्मात तुम्ही इतरांच्या भल्यासाठी स्वतःच्या इच्छांचा त्याग केला असेल त्यामुळे या जन्मात तुम्हाला हे शिकावे लागेल की इतरांसाठी करुणा बाळगण्याबरोबरच स्वतःच्या गरजा आणि सत्याचा सन्मान कसा करावा अंक तीन जर तुमच्या जन्मवर्षाची शेवटची संख्या तीन नसेल तर ही संख्या सर्जनशीलता संवाद आणि अभिव्यक्तीची ऊर्जा दर्शवते ही संख्या असलेले लोक मागील जन्मांमध्ये कवी कलाकार संदेशवाहक किंवा प्रभावी वक्ते असायचे ज्यांनी त्यांच्या शब्दांद्वारे इतरांना प्रेरित आणि मार्गदर्शित केले सध्याच्या जीवनातील प्रभाव या जन्मातही ही ऊर्जा ही संवादाची नैसर्गिक क्षमता लेखनकौशल्य किंवा कलात्मक अभिव्यक्तीच्या ओढीच्या रूपात प्रकट होते तुमची आत्मा स्वतःला व्यक्त करण्यासाठी नवीन मार्ग शोधत असते आणि तुमचे शब्द कला किंवा संगीत लोकांना प्रेरित करण्याचे साधन असते तुमची आत्मा स्वतंत्रपणे स्वतःला व्यक्त करण्याची आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांना प्रेरित करण्याची आकांक्षा बाळगते तथापि या सर्जनशील ऊर्जेसोबत कर्मसंबंधी आव्हानेही येतात मागील जन्मात तुमच्या आवाजाला दडपले गेले असेल किंवा चुकीच्या प्रकारे समजले गेले असेल कदाचित तुम्ही संवाद कौशल्याचा गैरवापर केला असेल ज्यामुळे आता स्वतःला मर्यादित ठेवणे किंवा टीकेच्या भीतीचा सामना करणे अपरिहार्य झाले आहे तुम्हाला शिकावे लागेल की तुमच्या संवाद कौशल्याचा वापर प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने कसा करावा हे समजून घेणे आवश्यक आहे की तुमच्या शब्दांना मोठी शक्ती आहे आणि ते इतरांवर खोलवर प्रभाव टाकू शकतात तुमचे या जन्मातील ध्येय म्हणजे इमानदारीने स्वतला व्यक्त करणे आणि इतरांनाही तसे करण्यासाठी प्रेरित करणे जेव्हा तुम्ही तुमचे खरे विचार आणि सर्जनशीलता मोकळी करता तेव्हा फक्त स्वतःलाच नव्हे तर तुमच्या शब्दांमुळे प्रभावित होणाऱ्या लोकांनाही प्रेरित करता अंकचार जर तुमच्या जन्मवर्षाची शेवटची संख्या चार असेल तर ही संख्या स्थिरता परिश्रम आणि संरचना दर्शवते ही संख्या असलेले लोक मागील जन्मात बांधकाम करणारे सैन्य रणनितिकार किंवा सुधारक होते ज्यांनी मजबूत पायाभूत सुविधा निर्माण केल्या आणि दीर्घकालीन परिणाम सुनिश्चित केले सध्याच्या जीवनातील प्रभाव या जन्मातही तुम्ही सुरक्षा आणि सुव्यवस्थेच्या शोधात असता तुम्ही एक अशी वारसा निर्माण करण्याची इच्छा बाळगता जी स्थायी आणि प्रभावी असेल ही सुरक्षिततेची भावना कधीकधी अतिरेकी नियंत्रणाच्या गरजेत रूपांतरित होऊ शकते मागील जन्मात तुम्ही अस्थिरता किंवा अराजकतेचा अनुभव घेतला असेल ज्यामुळे या जन्मात पर्यावरण आणि लोकांवर नियंत्रण ठेवण्याची तीव्र गरज निर्माण झाली असेल तुम्हाला हे शिकावे लागेल की जीवनाच्या प्रवाहावर अधिक विश्वास ठेवावा स्थिरता नसतानाही यश आणि सुरक्षितता मिळू शकते हे समजणे आत्मिक समतोलासाठी अत्यंत महत्वाचे आहे अंक पाच जर तुमच्या जन्मवर्षाची शेवटची संख्या पाच असेल ही संख्या स्वातंत्र्य परिवर्तन आणि शोध घेण्याची ऊर्जा दर्शवते ही संख्या असलेले लोक मागील जन्मात प्रवासी शोधक किंवा पथदर्शक होते ज्यांना नवीन अनुभव आणि ज्ञानाच्या शोधाची आवड होती सध्याच्या जीवनातील प्रभाव या जन्मात ही ऊर्जान संपणारी जिज्ञासा आणि बदलाच्या इच्छेच्या रूपात प्रकट होते तुम्ही नियमित दिनक्रमाला कंटाळता आणि नेहमी नवीन आव्हाने व साहस शोधत असता ही स्वातंत्र्याची तळमळ कधीकधी अस्थिरतेत रूपांतरित होऊ शकते आणि एकाच मार्गावर लक्ष केंद्रित करणे कठीण जाऊ शकते कदाचित मागील जन्मात तुम्ही बांधले गेलेले किंवा काहीतरी बंधनात अडकलेले अनुभवले असेल तुमचा आत्मिक धडा म्हणजे बाह्य परिस्थिती कशीही असली तरी अंतर्गत स्वातंत्र्य मिळवणे खरी स्वातंत्र्य भावना तुमच्या आत आहे हे जाणून घेणे तुम्हाला खऱ्या समाधानाचा अनुभव देईल अंक सहा जर तुमच्या जन्मवर्षाची शेवटची संख्या सहा असेल ही संख्या प्रेम काळजी आणि समतोल यांची ऊर्जा दर्शवते ही संख्या असलेले लोक मागील जन्मात कुटुंब समाजोपचार समाजोपचारतज्ञ किंवा विश्वासार्ह सल्लागार होते ज्यांनी इतरांची काळजी घेतली आणि समाजात सामंजस्य निर्माण केले सध्याच्या जीवनातील प्रभाव या जन्मातही तुमच्यात इतरांच्या भल्यासाठी कार्य करण्याची नैसर्गिक प्रवृत्ती आहे तुम्ही एक सुरक्षित आणि प्रेमय वातावरण निर्माण करू इच्छिता मग ते कुटुंब असो कार्यक्षेत्र असो किंवा समाज असो तुमच्यातील ही काळजी घेण्याची वृत्ती कधी कधीकधी कर्मसंबंधी आव्हाने निर्माण करू शकते मागील जन्मात तुम्ही इतरांच्या गरजा तुमच्या गरजांपेक्षा वरचढ मानल्या असतील त्यामुळे तुमच्या भावनिक आणि आध्यात्मिक कल्याणाकडे दुर्लक्ष झाले असेल या जन्मात तुम्हाला इतरांची काळजी घेत असतानाच स्वतःसाठीही जागा निर्माण करायला शिकावे लागेल स्वतःची काळजी घेणे हे इतरांसाठी दीर्घकाळ मदतीसाठी सक्षम राहण्याची गुरुकिल्ली आहे हे समजून घेणे आवश्यक आहे तुमचे ध्येय म्हणजे इतरांना प्रेम आणि संतुलन देणे पण त्याच वेळी आत्मप्रेमाची जाणीव ठेवणे आणि स्वतःच्या मर्यादा निश्चित करणे अंक सात जर तुमच्या जन्मवर्षाची शेवटची संख्या सात असेल तर ती गहन आत्मज्ञान उपचार आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाच्या ऊर्जेला दर्शवते ही संख्या असलेले लोक पूर्वजन्मात एकाच साधक आत्मिक मार्गदर्शक किंवा ज्ञानाचा स्रोत म्हणून कार्यरत राहिले असतील सध्याच्या जीवनावरील प्रभाव या जीवनात तुम्ही गहन चिंतन आणि आत्मनिरीक्षणाकडे आकर्षित होता तुम्ही सत्याच्या शोधात असता आणि मानवी आत्म्याचे रहस्य समजून घेण्यासाठी अंतर्मुख होता दुसऱ्यांना मार्गदर्शन आणि उपचार प्रदान करणे ही तुमच्या आत्म्याची नैसर्गिक इच्छा आहे तथापि ही ऊर्जा भूतकाळाशी संबंधित कर्मिक आव्हाने घेऊन येते पूर्वजन्मात तुमचे ज्ञान आणि मार्गदर्शन इतरांसाठी महत्त्वाचे होते परंतु त्यामुळे तुम्हाला एकाकीपणाचा अनुभव आला असू शकतो या जन्मात कधीकधी एकाकीपणा जाणवू शकतो किंवा लोकांशी जोडले जाणे कठीण वाटू शकते तुमचा कर्मधर्म हा आहे की तुम्ही स्वतः मन मोकळे करून तुमचे ज्ञान इतरांसोबत शेअर करा आणि मदतीचा स्वीकार करण्यास स्वतःला परवानगी द्या हे समजून घेणे महत्वाचे आहे की दुसऱ्यांशी जोडले जाणे तुमच्या आत्मिक प्रगतीसाठी तितकेच महत्वाचे आहे जितके की आत्मज्ञान दुसऱ्यांना ज्ञान आणि उपचार प्रदान करणे आहे परंतु त्याच वेळी प्रेम आणि पाठिंबा स्वीकारण्याचेही शिकणे महत्वाचे आहे जेव्हा तुम्ही देण्याचे आणि स्वीकारण्याचे संतुलन राखता तेव्हा तुम्ही आपल्या उच्चतम उद्दिष्टावर पोहोचतात अंक आठ जर तुमच्या जन्मवर्षाची शेवटची संख्या आठ असेल तर ती महत्वाकांक्षा शक्ती आणि भौतिक उपलब्धीच्या ऊर्जेचे प्रतीक आहे ही संख्या असलेले लोक पूर्वजन्मात व्यापारी नेते शासक किंवा समाजावर प्रभाव टाकणारे व्यक्ती असतील सध्याच्या जीवनावरील प्रभाव या जीवनात ही ऊर्जा तुमच्या आत मोठ्या उपलब्धींची इच्छा आणि आर्थिक स्थैर्याकडे असलेली स्वाभाविक ओढ म्हणून प्रकट होते तुम्ही प्रभावशाली जीवन घडवू इच्छिता आणि तुमचे निर्णय लांबच्या काळासाठी परिणामकारक असतात तथापि ही ऊर्जा कर्मिक आव्हाने घेऊन येते पूर्वजन्मात तुम्ही शक्तीचा गैरवापर केला असेल किंवा त्याबद्दल अतिशय आसक्त राहिला असाल ज्यामुळे तुम्हाला किंवा इतरांना समस्या उद्भवल्या असतील या जन्मात ती ऊर्जा तुम्हाला चढवतार असलेल्या अनुभवांमधून शिकवते की खरा प्रभाव कसा निर्माण करायचा तुमचा कर्मधर्म म्हणजे तुमच्या महत्वाकांक्षांना एका उच्च उद्देशाशी जोडणे हे समजून घेणे महत्वाचे आहे की यश केवळ भौतिक संपत्तीबद्दल नाही तर त्याचा सकारात्मक उपयोग कसा करायचा याबद्दल आहे तुम्हाला असा नेता बनायचे आहे जो समजतो की ख्री सत्ता इतरांना प्रेरित करण्यात आणि सशक्त करण्यामध्ये असते जेव्हा तुम्ही तुमच्या महत्वाकांक्षांना इतरांच्या भल्याशी जोडता तेव्हा तुमची आत्मा आपल्या पूर्ण शक्तीने प्रकट होते अंक नऊ जर तुमच्या जन्मवर्षाची शेवटची संख्या नऊ असेल तर ती मानवतावाद सेवा परोपकार आणि करुणेची ऊर्जा दर्शवते ही संख्या असलेले लोक पूर्वजन्मात शिक्षक क्रांतिकारी नेते किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक असतील सध्याच्या जीवनावरील प्रभा या जीवनात तुम्हाला दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करण्याची खोल इच्छा असते तुम्ही सामूहिक भल्यासाठी जबाबदारी वाटता आणि अशा कारणांसाठी आकर्षित होता जे जगात सकारात्मक बदल घडवू शकतात तथापि ही ऊर्जा भूतकाळाशी संबंधित कर्मिक आव्हाने घेऊन येते पूर्वजन्मात तुम्ही इतक्या प्रमाणात दुसऱ्यांची काळजी घेतली असेल की तुमच्या स्वतःच्या गरजा दुर्लक्षित झाल्या असतील या जन्मात ती ऊर्जा तुम्हाला संतुलनाच्या अभावासोबत किंवा कमी महत्वाची वाटण्याच्या भावनेसोबत संघर्ष करायला लावू शकते तुमचा कर्मधर्म आहे की तुम्ही इतरांची सेवा करताना स्वतःवरही प्रेम करावे हे समजून घेणे महत्वाचे आहे की प्रभावीपणे सेवा करण्यासाठी स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे तुमचे ध्येय तुमच्या ज्ञान आणि करुणेच्या माध्यमातून जग बदलणे आहे जेव्हा तुम्ही दुसऱ्यांची सेवा करता आणि तुमच्या आत्मिक तसेच वैयक्तिक कल्याणाला संतुलित करता तेव्हा तुम्ही एक शाश्वत सकारात्मक प्रभाव निर्माण करता आता तुम्ही तुमच्या जन्मवर्षाच्या शेवटच्या संख्येच्या अर्थाचे आणि त्यासोबत असलेल्या कर्मधर्माच्या धड्यांचे महत्त्व समजून घेतले आहे ही शिकवण तुम्ही तुमच्या आयुष्यात कशी लागू करू शकता याचा विचार करा प्रत्येक संख्या तुम्हाला तुमच्या आत्मिक प्रवासाला समजून घेण्यास आणि त्याला नवीन उंचीवर नेण्याची संधी देते आत पुढे जाताना विचार करा की ही शिकवण तुमच्या सध्याच्या संघर्षांना आणि संधींना कसे आकार देऊ शकते तुमच्या आत्म्याच्या ऊर्जेला खोलवर समजून घेण्यासाठी वेळ द्या आणि ती स्पष्टता व उद्देशाने तुमच्या आयुष्यात लागू करा मित्रांनो आजसाठी एवढेच आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तेव्हा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद ओम श्री स्वामी समर्थ